पुण्यात सुळेंच्या आंदोलनानंतर मुंबईत आदित्य ठाकरे रस्त्यावर. गेल्या 2 वर्षात रस्त्यांची कामं झालीच नाहीत. आमदार आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. मतदारांना न्याय मिळाला हे महत्वाचं. उपोषण मागे घेतल्यानंतर खासदार सुप्रिया सुळेंनी नोंदवली प्रतिक्रिया. सरकारच्या आश्वासनानंतर सुळेंनी उपोषण सोडलं. पुणे नाशिकमध्ये 2024 मध्ये सर्वाधिक रस्ते अपघात. रस्ते अपघातात तरुणांचा सर्वाधिक मृत्यू. वाहतुकीचे नियम पाळा, परिवहन विभागाचं आवाहन. जो बौद्ध असेल त्यानं हिंदू मंदिरात जाऊ नये, रामदास आठवले यांचं विधान. करुणा शर्मा, धनंजय मुंडे यांच्यातील संबंध लग्नासारखेच. मुंबई सत्र न्यायालयाचा धनंजय मुंडेंना धक्का. Prashant Koratkar ला जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. डॉक्टर सुश्रुत घैसासांविरोधात कारवाई होणार. प्रथमदर्शनी दोन्ही अहवालात डॉक्टर घैसास दोषी. विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. डॉक्टरने वृद्ध महिलेला चिरडलं. बोईसरच्या BRC मधील धक्कादायक घटना. 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. नराधमाला 7 दिवसाची पोलीस कोठडी. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात पुजाऱ्यांचा सहभाग. 13 पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानं खळबळ. जिल्हाधिकाऱ्यांची पुजाऱ्यांच्या नावाची यादी मागितल्याची माहिती.